तुम्ही खोबऱ्याची, शेंगदाण्याची, तिळाची, जवसाची अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या तर खाल्ल्या असतीलच, परंतु आज मी तुम्हाला जी दाखवणार आहे ती कढीपत्त्याची चटणी ही एवढी आरोग्याला देखील उपयुक्त आहे आणि जिभेचे चोचले देखील भागवते. बाजारामध्ये गेल्यावर आपण सहज कढीपत्ता घेतोच, परंतु हा आमच्या दारातला अतिशय सुंदर असा कढीपत्ता आहे. आता मी ह्या कढीपत्त्याची भरपूर सारी पानं तोडून स्वच्छ धुवून घेणार आहे आणि धुतल्यानंतर स्वच्छ असा कॉटनच्या कपड्याने पुसून घेणार आहे, जेणेकरून पूर्ण ड्राय झाली पाहिजेत ती पानं. आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. एक बाऊल मी इथे कढीपत्त्याची पानं घेतलीत, शेंगदाणे, जिरं, खोबरं, हळद, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. इथं आमसूलचे दोन मी तुकडे घेतलेले आहेत, तुम्ही पावडर वापरली तरी चालेल. इथे थोडीशी चणा डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ आणि चणा डाळ देखील कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये सर्वात अगोदर आपण चणा डाळ घातलेली आहे आणि बारीक गॅसवर छान अशी चणा डाळ भाजून घ्यायची. एक थोडंसं दोन ते तीन थेंब आपण तेल टाकू शकतो, त्यामुळे काय होतं थोडीशी पटकन देखील डाळ भाजली जाते आणि खमंगही भाजली जाते. अगदी दोन ते तीन थेंब इतकं मी तेल घातलेलं आहे. आता छानपैकी डाळ आपली भाजून झालेली आहे, ती काढून घेऊयात. आता त्यानंतर उडदाची डाळ मी घातलेली आहे. उडदाची डाळ देखील छान अशी खरपूस मस्त भाजून घ्यायची आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, बारीक गॅसवर छान भाजलं जातं आणि खमंग भाजलं जातं. आता डाळ देखील आपण काढून घेतल्यानंतर शेंगदाणे घातलेले आहेत. उडदाची डाळ, चणा डाळ मी प्रत्येकी दोन चमचे घेतलेले आहे, तसेच शेंगदाणे देखील मी दोनच चमचे घेतलेले आहे. आता शेंगदाणे देखील आपण छान असे बारीक गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान असे फुटल्यानंतर समजून जायचं आपले शेंगदाणे छान भाजले गेलेत. आता तुम्ही पाहू शकाल शेंगदाणे फुटलेले आहेत आणि मस्तपैकी खमंग असे भाजलेले आहेत. आता हे आपण काढून घ्यायचे आहेत. काढल्यानंतर आपण इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो देखील मी दोनच चमचे घेतला आहे. त्यानंतर जिरं मी एक मोठा चमचा घेतलेला आहे, जिरं देखील छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता देखील बारीक गॅसवर छान असा भाजून घ्यायचा आहे. जसा आपला वहीचा कागद असतो अगदी तसंच करकरीत झाला पाहिजे. आणि कढीपत्त्यामुळे काय होतं, आपल्याला जे कोलेस्ट्रॉलचा त्रास असतो तो देखील कमी येऊ शकतो आणि मधुमेहाचा ज्यांना त्रास आहे त्यांचा मधुमेह देखील कमी होऊ शकतो. आता कढीपत्त्यामध्ये आपण लसूण टाकलेला आहे. लसूण देखील कढीपत्त्यांच्या पानामध्ये भाजून घ्यायचा. त्याचं कारण असं आहे का पानांना छान असा सुगंध येतो. आता हे सर्व वाट भाजलेलं जे आपण मिश्रण आहे ते थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ह्यामध्ये बाकीचे मसाले घालून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपण लाल तिखट, मीठ ते सर्व घातलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकाल मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. अतिशय सुंदर आणि अतिशय पौष्टिक आरोग्यदायी ही चटणी आहे. तुम्ही नक्की करून ठेवत जावा घरात. घरात जर लहान मुलं असतील तर चपातीबरोबर त्यांना खायला देत जावा. ह्या चटणीमध्ये थोडंसं तेल टाकून तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता किंवा एखादी भेंडीची वगैरे जर भाजी केली, गवारची भाजी केली तर आपण त्यामध्ये देखील ही चटणी वापरू शकतो. अतिशय सुंदर टेस्ट येते आणि एक नंबर अशी चटणी झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर.